जय भीम मित्रांनो, DASTURKHUDDA या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ एक प्रेरणादायी कथेचा असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाच. मंजुषा शिंदे यांचं एक गाणं आहे, गुरं वळणारा पोरगा माझा साहेब झाला. अगदी या गाण्याला समर्पक अशी ही यशाची गाथा आज आपण पाहणार आहोत. मेंढपाळ ते I P S ऑफिसर. कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील बमगे गावात मेंढपाळाच्या एका साध्या कुटुंबात बिरदेव सिद्धप्पा डोणे याचा जन्म झाला. दोन खोलीच्या लहानशा घरात जागा नसल्याने वरांड्यावर बसून कधी शेळ्या मेंढ्या राखत तर कधी रानात झाडाखाली पुस्तकं वाचत त्याने उराशी एक स्वप्न बाळगलं. स्वप्न होतं I P S अधिकारी बनण्याचं. सुविधांचा अभाव, आर्थिक अडचणी आणि रोजच्या संघर्षातही बिरदेवने कधी हार मानली नाही. शेळ्या चारताना पुस्तकं वाचली, रात्रीच्या शांततेत स्वतःला घडवलं. त्याच्या या अथक परिश्रमाला यश आलं आणि तिसऱ्या प्रयत्नात त्याने U P S C परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केली आणि देशभरातून पाचशे एक्कावन्नवी रँक पटकावली. ज्या क्षणी ही यशाची बातमी मिळाली तेव्हा बिरदेव शेळ्याच राखत होता. त्या क्षणाने त्याच्या कुटुंबाला आणि गावाला आनंदाश्रू दिले. मेंढपाळाच्या मुलाने I P S बनून सिद्ध केलं की खरी जिद्द आणि मेहनत असली तर कोणतीही उंची गाठता येते. बिरदेव डोणे यांची कहाणी सांगते की परिस्थिती कितीही खडतर असली तरी स्वप्न आणि मेहनत यांच्यासमोर काहीही अशक्य नाही. रानात असो वा घरात, फक्त ध्येय गाठण्यासाठी थांबू नका. हा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही यशाची प्रेरणादायी गा गाथा सर्वांपर्यंत आवर्जून शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.